नमस्कार प्रेक्षकांनो, या thipkyanchi rangoli मालिकेमध्ये अपूर्वा आणि शशांकचं लग्न आणि त्यानंतर ज्या काही गोष्टी घडताना दिसत आहेत त्या सगळ्या गोष्टी खूप छान आहेत, खूप चांगल्या आहेत. त्यामुळे प्रेक्षक खूप आनंदात आहे आणि आत्तासुद्धा कानेटकर कुटुंबामध्ये जे वातावरण आहे आणि स्पेशली वैशू आल्यानंतर ते खूप चांगलं आहे, मजा मस्करीचं आहे, हलकं फुलकं आनंदाचं वातावरण आहे. परंतु आता लवकरच या आनंदामध्ये मिठाचा खडा पडण्याची शक्यता निर्माण होताना आपल्याला दिसत आहे. तर मालिकेमध्ये जे काही चालू आहे तसंच यापुढेही चालू राहावं असं प्रेक्षकांची तर इच्छा आहे, परंतु असं होताना आता पुढे तुम्हाला दिसणार नाहीये. येणाऱ्या भागामध्ये तुम्हाला आता एकदम धक्कादायक गोष्टी घडताना दिसणार आहेत. तर प्रेक्षकांना हे सगळं सांगायचं कारण की येणाऱ्या भागामध्ये ऑफिसमध्ये शशांक असताना त्याचा साहेब त्याला बोलतो की तुझ्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. त्याचं प्रमोशन झाल्याची बातमी तो देतो, परंतु यानंतर तो पुन्हा एकदा सांगतो की अजून एक तुझ्यासाठी बातमी आहे, पण ती वाईट आहे. आधी त्याला काही कळत नाही, परंतु हा साहेब त्याला सांगतो की नेत्रा आपल्या इन्स्टिट्यूटमधून बाहेर गेली होती, परंतु आता ती पुन्हा येणार आहे, आपलं इन्स्टिट्यूट आता लवकरच जॉईन करणार आहे. आणि अजूनच बरं काही हा साहेब सांगताना दिसत आहे. कदाचित शशांकला जी नवीन पोस्ट मिळाली आहे त्या कामामध्ये नेत्राच त्याची असिस्टंट असू शकते. हे सगळं काही असं घडू शकतं. नेत्राविषयी बातमी ऐकल्यानंतर शशांक प्रचंड चिडतो, रागाच्या भरात असतो आणि घरात आल्यानंतर अपूर्वा त्याला धडकते आणि हा सगळा राग अपूर्वावर निघतो. तो अपूर्वावर प्रचंड चिडताना दिसत आहे. आता पाहू प्रेक्षकांनो येणाऱ्या भागामध्ये काय दाखवतात.